राम राम मंडळी, उद्या होणार आहे भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान अकलूज इथं सहकार महर्षी. जबरदस्त मैदान भरवलं जातं आहे, ज्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1.5 लाख आहे आणि त्याच अनुषंगानं बाकीसुद्धा बक्षीस आहे ती. त्याच्यामुळं चांगली चांगली मातब्बर बैल उद्या नक्कीच त्या मैदानासाठी हजेरी लावतील चांगल्या टॉप पायऱ्यामध्ये. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा जीव काळीज असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही, असा आपल्या सगळ्यांचा लाडका दशम Hindkesari bakasur उद्याच्या मैदानासाठी 101% सज्ज झाला आहे आणि तो बी झाला एकदम टॉप आणि एकदम फर्स्ट क्लास पायऱ्यामध्ये असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. मित्रांनो, जबरदस्त पायऱ्या आहे उद्याच्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं आणि असायला बी पाहिजे, कारण बकासूरला खऱ्या अर्थानं पायरा कुठला आहे त्याची जास्त फिकीर नसती. तो नवीन जरी चेहरा दिला तरी तो उजेडात आणतोच आणतो. असा bakasur उद्याच्या मैदानामध्ये जबरदस्त रंगात असणार आहे, ढंगात असणार आहे, कारण बक्याबरोबर आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे चिक्या. हो, बक्या आणि या वर्षाची आदतची विक्रमी खरेदी असलेला कारुंडेकरांचा चिक्या उद्या आपल्याला या मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहे. खऱ्या अर्थानं चिक्यालाच एक चांगला कमबॅक गरजेचा आहे आत्ता सध्याच्या घडीला. म्हणजे चांगला ह्यासाठी म्हणतोय कमबॅक की जेव्हा खरेदी झाली त्यानंतर चांगली 5-6 मैदान त्यांना गाजवली, पण मागच्या महिन्याभरापासून तो जरा बॅकफुटला गेला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याला एक चांगला कमबॅक पाहिजे आणि तोच कमबॅक उद्या bakasur संगती धावून तर 100% मिळेल असं माझी खात्री आहे. म्हणजे 99.99% उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला बक्या आणि चिक्या हात जोड पळताना दिसणार आहे. म्हणजे विचार करा, बक्या आणि चिक्या मैदान उद्या रंगवणार आणि संपूर्ण मैदानामध्ये गुलाल उधळणार असं माझं मत आहे. म्हणजे काय आहे की bakasur मागच्या मैदानामध्ये पण चांगल्या पद्धतीनं पळाला होता, पण फायनलला सुद्धा गेली गाडी, पण काय कारणास्तव गाडी लॉबी झाल्यामुळे 8वा क्रमांक मिळाला असला तरी पण गाडी गुलालात होती याचं नक्कीच समाधान आहे आपल्या सगळ्यांना. तोच गुलाल चांगल्या पद्धतीनं भरून काढण्याची वेळ आता आलेली आहे, कारण टॉपचा पायरा आहे, चिक्या जबरदस्त पळ आहे. तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे चिक्याचा पळ म्हणजे उगाच तेवढी एवढी विक्रमी खरेदी झाली नाही, चिक्याचा पळ तेवढ्या ताकदीचा आहे. फक्त एक मागच्या महिन्याभरापासून जरा बॅकफुटला गेल्यामुळे थोडासा कुठंतरी कुचामला होता, तो उद्यापासून रांगा दिला असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण बकासूरसारखा जोड लागला की बैल एकदम रांगात आणि ढांगातच येतो आणि ते उद्या आपल्या सगळ्यांना बघायला मिळणार आहे असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे नक्कीच कमेंट करून सांगा की बक्या आणि चिक्या हात जर पायरा असला तर मैदान कसं रंगल. जर या 0.11% जो आपण ठेवला आहे स्पेअर हे त्यात जर काय बदल झाला तर दुसरा पायरा बघायला मिळू शकतो. काही लोक कमेंट करतायत की उद्या भारत आपल्याला बघायला मिळू शकतो, पण असं ऐकायला मिळालं की भारतचे चान्सेस कमी आहेत, पण चिक्याचे चान्सेस उद्याच्या मैदानासाठी जास्त आहेत. ते पण नुसते जास्त नाहीत तर 99.99.9999% उद्या आपल्याला बक्या आणि चिक्याच मैदान गाजवताना दिसणार आहे. चला, राम राम.